नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोने आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आजचा जो काही प्लॉटमधील प्रमुख विषय, तो विषय घेत असताना सांगतोय की प्लॉट साधारण 2-2.5 महिन्याचा झालेला आहे. 55, 60, 75 किंवा 80-90 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि प्लॉटवरती चालू असताना खाली गेरवा आलेले पानं काढले पाहिजे का, हा सगळ्या शेतकऱ्यांचा एक मोठा प्रश्न राहतो. याला एकमेव उत्तर आहे, काढले पाहिजे पावसाळ्याच्या कंडिशनला. त्याचं कारण असं आहे की सतत चालणारा पाऊस किंवा रात्रीचं पडणारं धुकं किंवा रात्री चाललेला पाऊस, सकाळी पडलेलं ऊन, या कंडिशनमध्ये जे काही खाली करपा गेरवा आलेले आपले जे काही पानं असतात ते पूर्णपणे काळे झालेले असतात. किंवा त्याचं बघितलं तर दाखवायचं झाले तर तुम्हाला मी दाखवतो आता. या पद्धतीने पूर्णपणे पानं खराब झालेले असतात आणि शेवटचं पान खराब होतं ते अशा कंडिशनला. आता होतं काय, हे ऊन पडलंय म्हणून याचा चुरा होतोय. हे जर पाऊस पडला किंवा दव धुकं राहिलं, वल्ल्या पावसामध्ये याला पूर्णपणे पाणी लागल्यामुळे याचा कोणत्याही प्रकारे चुरा होत नाही, काहीच होत नाही. हे डायरेक्टली तुमच्या टोमॅटोचं, समजा आपलं हे फळ घेतलं आपण आत्ता आणि इथं तुमचं टोमॅटोचं फळ आहे, इथं वरून झाडाचं पाला आहे, वरून पाऊस पडला, हे कुठं लटकणार आहे तुमचं फळाला. फळाला लटकल्यानंतर किंवा धुकं पडल्यानंतर ते फळाला लागतं. फळाला लागल्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला येतो तो बारीक स्पॉट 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 येतात, त्यालाच आपण काय म्हणतो, मिसरी टिपका. ते टिपके आल्यानंतर त्या मालाला बाजारामध्ये किंमत राहत नाही. तर ते न येऊ म्हणून आपण जर ही प्रिव्हेंटिव्ह काळजी घेतली, प्लॉट 55 ते 60 दिवसालाच झाल्यानंतर खालचे प्लॉट पानं जर आपण काढून टाकले तर 100% आपल्याला याचा फायदा होतो म्हणजे होतो. त्यानंतर आपला प्लॉट फ्रेश राहतो. दुसरी गोष्ट, प्लॉटचा शेंडा बघितलं तर आता तुम्ही बघू शकता, साधारण माझी हाईट आहे 5.5 फूट. आता साधारण झाडाचं जर कंडिशन बघितली, 6 फुटाचं झाड झालेलं आहे, वरती शेंड्यापर्यंत फुलकळी चाललेली आहे. हे झालं फक्त अर्धा एकर प्लॉटमध्ये. अर्धा एकरची कंडिशन अशी आहे की तिथं शेंडा नॉर्मली चालू आहे, प्लॉट एकदम सेटिंगला आहे, पूर्णपणे सेटिंग झालेली प्लॉटला. तेच जर बघितलं तर ह्या प्लॉटला त्या तुलनेमध्ये साधारण 3 ते 4% सेटिंग कमी आहे, कारण की वरती ज्याचा शेंडा चालू आहे त्या प्लॉटला सेटिंग 100% कमीच राहते. त्यानंतर मित्रांनो, आता जर बघितलं आपण मार्गदर्शन हा प्लॉट जर बघितला संपूर्ण, याच्या खाली जे हा घरचाच प्लॉट आहे, तर मध्ये येऊ द्या, मधला बदल दाखवतो तुम्हाला आता मी. बघू शकता तुम्ही आता इथं पाला, ते मग जे काही मी तुम्हाला मेन उल्लेख केला व्हिडिओमध्ये का पाला खालून लागतो. आता ही कंडिशन घ्या, इथं हे फळ आहे समजा, आता इथं याला अशा प्रकारे तो पाला लागतो, लागल्यानंतर इथंच ते स्पॉट पडून जातात. ते पडू नये म्हणून तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह काळजी सांगितली. आता ठीक आहे, तुम्ही पाला काढलाय, पाला काढल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर स्प्रे कोणता काढला पाहिजे, फुगवणीसाठी कोणते हात गेले पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट रजिस्टर नसतील आणि फुगवणीला काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला असेल की सायझो 500 मिली, बोरॉन 500 ग्राम, सायझोचा स्प्रे होम डिलिव्हरी ऑर्डर करून घ्या आधीच, जबरदस्त रिझल्ट आहे. त्यानंतर जर बघितलं तर महागुरु 250 मिली, बोरॉन 250 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला ही फवारणी घ्यायची. दोन्ही प्रॉडक्ट तुम्हाला होम डिलिव्हरी अवेलेबल आहे.
ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया कुठेही ऑर्डर करू शकता तुम्ही. 4 ते 5 दिवसात तुम्हाला होम डिलिव्हरी प्रोडक्ट भेटून जातं. फुगवणीसाठी तुम्हाला रामबाण उपाय, जेवढं तुम्ही खालून लिक्विड सोडून फास्ट रिझल्ट भेटत नाही तेवढं वरून स्प्रे दिल्यानंतर भेटतो म्हणजे भेटतो. अशा कंडिशनला तुमचा हा प्लॉट आहे. समोर जे काही रिझल्ट आहे ते लाईव्ह दाखवले. प्लॉट कॅमेरा वर घेऊन दाखवा पूर्ण कशा कंडिशनला आत्ता प्लॉट. आता जर बघितलं तर प्लॉटमध्ये मध्यंतरी एक 2 ते 3 गुंठ्याची जागा अशी आहे जिथं लवाळ म्हणतो आपण, लवाळ उगलेलं आहे आणि लवाळासाठी आपल्याला स्प्रे टाकायचा आहे आत्ता. ॲफिनिटी 40 ग्रॅम आणि त्यामध्ये स्वीप पॉवर वापरायचं आपल्याला 500 ते 700 मिली. आपल्याला प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. ॲफिनिटीची आपल्याला प्रतिपंपाला जर बघितलं तर एक 40 ग्रॅम नाही 20 ग्रॅम वापरायचं आपल्याला. प्रति 5 पंपांना 10 ग्रॅम असतं. अशा कंडिशननुसार तो स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला त्याचा मिळालेला रिझल्ट किंवा लवाळ्याची जर खरंच वाढ थांबली, लवाळं पूर्णपणे डॅमेज झालं तर ते देखील व्हिडिओ तुमच्यासाठी मी चॅनलवर टाकल आणि त्याचा पण प्रयोग आपण करणार आहे 1-2 दिवसात. तो सक्सेस झाला तर 100% तुम्ही फॉलो करा, कारण प्रत्येक शेतकऱ्याला लवाळ्यासाठी रामबाण उपाय निघालेला नाही. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी हे फॉलो केलं, त्यांना चांगला रिझल्ट भेटलेला आहे. आपण स्वतः करू, स्वतः शेतकऱ्यांना दाखवू. योग्य वाटलं तर प्रत्येक वेळी तुम्ही पण वापरा, इतर शेतकऱ्यांना सांगा, फायदा होईल जेणेकरून. आता अधिक माहितीसाठी काही जर वाटत असेल शेतकऱ्यांना प्लॉट रजिस्टर केला पाहिजे तर खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या. तुमचा प्लॉट आज मार्गदर्शनाखाली ठेवा, खात्रीशीर गॅरंटीशीर उत्पन्न देतो. सर्वात महत्त्वाचं, प्लॉट निरोगी राहतो, तुम्ही टेन्शन फ्री राहतात, काळजी करायची गरज नाही. 5-5 6-6 दिवसाला स्प्रे, 5-5 6-6 दिवसाला ड्रिप ॲप्लिकेशन आहे, खर्च कमी आणि माणूसबळ कमी लागतं. सर्वात महत्त्वाचं, ड्रिंचिंग करायची जरूरत नाही. अशा कंडिशननुसार आमचं शेड्यूल आहे. योग्य वाटलं तर नक्की घ्या. धन्यवाद.